gravy बनवण्यासाठी उपयुक्त अशा टिप्स आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नंबर 1, कांद्याची पेस्ट बनवताना त्यामध्ये थोडे किसलेले पनीर घातले तर त्याचा स्वाद खूप छान येतो. नंबर 2, gravy चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करा. नंबर 3, gravy चा मसाला तयार करण्यासाठी मंद गॅसवर ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. नंबर 4, gravy मध्ये चिमूटभर साखर टाकल्यास gravy ची चव वाढते. नंबर 5, tomato संपले असतील तर gravy करताना tomato केचपचा वापर करा. नंबर 6, gravy ला लाल रंग येण्यासाठी पिकलेल्या tomato चा वापर करावा. नंबर 7, gravy ला रंग चांगला यावा यासाठी घरगुती अथवा चांगल्या मसाल्याची वापर करावे. नंबर 8, आलं लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. नंबर 9, gravy तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटले की मगच त्यात भाज्या अथवा इतर साहित्य टाकावं. नंबर 10, shahi kari तयार करण्यासाठी gravy मध्ये नारळाचे दूध आणि खसखशीची पेस्ट घालावी. नंबर 11, करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी ते 5 ते 10 मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा, त्यामुळे ते छान नरम होते. 12, करीची चव चांगली लागण्यासाठी gravy आदल्या दिवशी बनवावी, ज्यामुळे त्यात मसाले चांगले मुरतात. नंबर 13, भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त झाले तर त्यात उकडलेला बटाटा टाका व 5 मिनिटांनी काढून घ्यावा, कारण बटाटा खारटपणा शोषून घेतो. नंबर 14, कोफ्ता बनवताना त्यात बेसन मिसळा, कोफ्ता मऊ होतो. 15, gravy ला तरी चांगली येण्यासाठी गरम पाण्याचा वापर करा. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या?
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.